नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील तूर बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अहिल्यानगर. आवक आलेली आहे 14 क्विंटल. किमान दर आहे 5000 रुपये, कमाल दर आहे 6300 रुपये, सर्वसाधारण दर आहे 5650 रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आलेली आहे उदगीर. आवक आलेली आहे 930 क्विंटल. किमान दर आहे 6500 रुपये, कमाल दर आहे 6799 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6649 रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लातूर. आवक आलेली 4087 क्विंटल. किमान दर आहे 6270, कमाल दर आहे 6540.60, सर्वसाधारण दर आहे 6450 रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अकोला. आवक आलेली 896 क्विंटल. किमान दर आहे 6000 रुपये, कमाल दर आहे 6975 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6450 रुपये.